आदिवासी भिल्ल समाजाच्या विविध मागण्यांसाठी Pachora प्रांताधिकारी कार्यालयावर दिनांक 1 ऑक्टोबर रोजी एकलव्य आदिवासी संघटनेतर्फे आदिवासी जन आक्रोश मोर्चा Pachora शहरातील कॉलेज चौकातून सकाळी 10:30 वाजता काढण्यात येणार असून सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आज दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी 12 वाजता एकलव्य आदिवासी संघटनेच्या प्रदेश अध्यक्ष सुधाकर वाघ यांनी केले आहे.
जय आदिवासी, जय जोहार, जय भीम. Pachora येथे येत्या 1 ऑक्टोबर रोजी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आदिवासी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे प्रांत कार्यालयावर. त्या आदिवासी जन आक्रोश मोर्चामध्ये सर्वप्रथम या Pachora तालुक्यातील खडकदोडा येथील मयत योगेश शिवाजी भिल यांची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्या करण्यामागे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना लपवण्यासाठी या स्थानिक पोलीस प्रशासन आणि राजकीय त्यांच्यावर वरद हस्त असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यासाठी आमची मागणी आहे की ज्या लोकांनी त्याची हत्या केलेली आहे त्यांच्यावर 302 अंतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावे. त्यानंतर आज महाराष्ट्र राज्यभर आपण पाहतोय शिंदे सरकारने दोन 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 जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं काम हे शिंदे सरकार करताना दिसते आहे. पण इथे पाहिलं की आपण आदिवासींमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याची वाच्यता आणि त्यांनी समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून धनगर आणि धनगर हे एकच जात असून असा GR काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी शिंदे सरकारने केलेला आहे. त्या शिंदे सरकारचा मी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने जाहीर निषेधही करतो आणि येत्या 1 ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये, जन आक्रोश मोर्चामध्ये ती मागणी आमची घेतलेली आहे, जेणेकरून या आदिवासी आरक्षणामध्ये अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही इतर गैर आदिवासींना समाविष्ट करण्यात येऊ नये ही भूमिका जी राज्य सरकारने घेतलेली आहे त्यांच्या त्या भूमिकेला एकलव्य आदिवासी संघटनेचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर विरोध आहे आणि संपूर्ण राज्यभर आम्ही आताच निदर्शने केलेली आहेत गेल्या आठवड्यात. परत या 1 ऑक्टोबरला सुद्धा स्थानिक तालुक्याचे Pachora Bhadgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार ज्यांना आदिवासी समाजाने मोठ्या संख्येने 2 टर्ममध्ये एक गठ्ठा मतदान करून निवडून दिलेलं आहे त्या स्थानिक आमदारांचा सुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो. त्यांनी सुद्धा धनगर आरक्षणाला पाठिंबा देण्याचं पत्र त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवर दिलेलं आहे की या धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये Pachora Bhadgaon विधानसभा मतदारसंघातला आदिवासी समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी या ठिकाणी आमचा आदिवासी समाजाचा घात केलेला आहे आणि घात करून इतर गैर आदिवासींना आदिवासी समाजामध्ये समावेश करण्याची त्यांनी जी जी भाषा आहे, त्यांचं जे पत्र आहे, त्यांचा धिक्कार इथला आदिवासी समाज करणार आहे. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये 2000 24च्या आता येणाऱ्या चालू विधानसभेच्या निवडणुकांमध्ये गाव तिथला आदिवासी भिल्ल समाज यांना त्यांच्या भिलाटीमध्ये सुद्धा घुसू देणार नाही, अशी भूमिका इथला आदिवासी समाज घेणार आहे. आणि या ठिकाणी येत्या 1 ऑक्टोबरच्या आंदोलनामध्ये संपूर्ण आदिवासी भिल्ल समाजाने मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या आंदोलनाची ती ताकद वाढवायची आहे आणि यांना इथल्या प्रशासन व्यवस्थेला, इथल्या राजकीय व्यवस्थेला आणि सरकारला धडा शिकवण्यासाठी 1 तारखेला मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून Pachora आणि भडगाव इथून सर्व मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाने सहभागी होऊन ठिकाण Pachora NM college चौकातून भडगाव रोड इथून प्रांत कार्यालयावर सकाळी 11 वाजता मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि प्रांत कार्यालयावर जाणार आहे. तरी माझ्या सर्व आदिवासी बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे एवढीच विनंती करतो. जय भीम, जय आदिवासी, जय जोहार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.